Steno Maharashtra आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. भरपूर जणांचे कमेंट्स तसेच आमच्या व्हॉट्सअपवर मेसेज येत होते, त्यामुळे आज आम्ही व्हिडिओ बनवत आहोत. सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून घ्यावा. बऱ्याच जणांचे प्रश्नांची उत्तरे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मिळून जातील. तसेच ज्यांना मराठी आणि इंग्रजी टायपिंग प्रॅक्टिससाठी पॅसेज पाहिजे असतील तर त्यांनी आमच्या Telegram Channel Steno Maharashtra हे जॉईन करून घ्यावे. तुम्हाला अगदी विनामूल्य कोर्ट पॅटर्ननुसार बनवलेले पॅसेज आमच्या चॅनलवर आहेत, ते तुम्हाला मिळून जातील. तसेच राहिला प्रश्न तुमच्या सेकंड ॲन्सर कीचा, तर ते तुम्हाला पुढच्या आठवड्यापर्यंत येऊन जाईल आणि त्यानंतर नॉर्मलायझेशन होऊन त्या त्या जिल्ह्यात पात्र झालेल्या उमेदवारांची यादी लागेल. सध्या कट ऑफ किती लागेल हे सांगता येत नाही. कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म आले हे निश्चित आपल्याला माहिती नसल्यामुळे नॉर्मलायझेशन नंतरच आपण कट ऑफ सांगू शकतो. तरी ज्यांना लिपिक या पदासाठी सोळा प्लस मार्क आहेत त्यांनी टायपिंग प्रॅक्टिस चालू ठेवा. प्रत्येक जिल्ह्याची मेरिट हे वेगवेगळी ल राहणार आहे. त्या ठिकाणी जागा तसेच आलेल्या फॉर्मची संख्या पाहून त्या ठिकाणी कट ऑफ लागेल. आणि टायपिंग करताना जोपर्यंत ऑफिशियल नोटिफिकेशन येत नाही तोपर्यंत कृतिदेव झिरो पंचावन्न या फॉन्टमध्येच टायपिंग करा. आतापर्यंत झालेल्या सर्व जे काही डिपार्टमेंटल परीक्षा असेल किंवा आपली ओपन भरती असेल त्यापर्यंत कृतिदेव हाच फॉन्ट वापरला गेलेला आहे. त्यामुळे सध्या तरी तुम्ही कृतिदेव झिरो पंचावन्न या फॉन्टमध्येच टायपिंग प्रॅक्टिस करू शकता. आणि टायपिंग टेस्टला तुम्हाला हार्ड कॉपी दिली जाईल, ते पाहून तुम्हाला टायपिंग करायचे आहे. प्रत्येक जिल्ह्याचे मेरिट हे वेगवेगळे राहणार आहे आणि एकाच सात हे रेशो राहील. शिपाई हमालची मेरिट हे लिपिकच्या पदाच्या तुलनेत जास्त लागेल, कारण जागासुद्धा कमी आहेत आणि लिपिक पदाच्या दुप्पट फॉर्म शिपाई हमालसाठी आलेले असल्यामुळे लिपिकच्या तुलनेत शिपाई हमाल या पदाची मेरिट ही जास्त लागणार आहे. तसेच लघुलेखक या पदाची परीक्षा कधी होईल हे निश्चितपणे अजून अपडेट मिळाले नसल्याकारणाने आम्ही त्याबद्दल काही सांगू शकत नाही. तसेच लिपिक तसेच लघुलेखक या पदाची परीक्षा स्वतः कोर्ट घेणार आहे असे समजले आहे. तसेच निश्चित काही माहिती मिळाल्यास त्याबद्दल सेपरेट व्हिडिओ बनवून त्याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवू. अशाच प्रकारे जिल्हा न्यायालय भरतीच्या प्रत्येक अपडेटसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.